Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या संकल्पनेमधनं हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत वीरो को वंदन काव्य संमेलनामध्ये सहभागी झालेल्या कवींनी राष्ट्रभक्तीवरती कविता सादर केल्या आहेत. सहभागी झालेल्या कवींनी या ठिकाणी एकापेक्षा एक अशा सरस कविता सादर केल्या आहेत. यावेळी प्रशांत केंदळे या कवीनं बापलेकीचं नातं ही भावस्पर्शी कविता सादर करून देवळालीकरांच्या डोळ्यामध्ये पाणी आणलं. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या समर्थ बाबूराव पाटील बहुउद्देशीय सांस्कृतिक सभागृहामध्ये वीरो को वंदन, आजी माजी सैनिकांचा सन्मान आणि काव्य संमेलनामध्ये महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कवी प्राध्यापक शशिकांत शिंदे, निलेश चव्हाण, शर्मिला गोसावी, अमोल चिने तसेच प्रशांत केंदळे आणि अविनाश भारती आदी सहभागी झाले होते. कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी प्राध्यापक शशिकांत शिंदे हे होते. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी उपस्थित नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम आणि माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे तसेच दत्तात्रय कडू, अमोल कदम, भारत शेटे, सचिन सरोदे, मराठी पत्रकार परिषदेचे तालुकाध्यक्ष रफिक शेख, रेवजी सांबारे आदी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नानासाहेब टिक्कल, कवींचा परिचय दिनकर पवार यांनी केला आहे. सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन भूषण नवाल यांनी केलं आहे.
जपतो लेक त्याची सोनपरी, बाप मनात जपतो लेक त्याची सोनपरी, तरी जीवाचा जीवडा देतो परक्याच्या घरी, तरी जीवाचा जीवडा देतो परक्याच्या घरी. फुल पाखराच्या परी तिला बागडता ठेवी, फुल पाखराच्या परी तिला बागडता ठेवी. बाप पूजतो लेकीला तिला मानताना देवी. लेक काळीज बापाचे काळजाची प्रेरणा, लेक काळीज बापाचे काळजाची प्रेरणा. तिच्या पायात शोधतो बाप लक्ष्मीच्या खुणा, बाप फाटतो तुटतो, बाप कर्जात बुडतो, बाप फाटतो तुटतो, बाप कर्जात बुडतो, तिला नांदती पाहतो, पुन्हा गगना भिडतो. तिला जोडीदार शोधी जीवा पाड जपणारा, तिला जोडीदार शोधी जीवा पाड जपणारा, तिच्या सुखासाठी तोही येड्या परी खपणारा, तिच्या सुखासाठी तोही येड्या परी खपणारा. बाप नाही हो लावित, बाप नाही हो लावित, वरवरची ती माया, लेकीसाठी पडू जाई कुणा कुणाच्याही पाया. बाप उभारतो तिचा थाटामाटाचा संसार, बाप उभारतो तिचा थाटामाटाचा संसार, नाही ठेवीत कशाची तिच्या सुखात कसर, नाही ठेवीत कशाची तिच्या सुखात कसर. बाप दुरून पाहतो, बाप दुरून पाहतो, तिचा चेहरा हसरा, बाप दुरून पाहतो, तिचा चेहरा हसरा, तिचे भेटायला येणे त्याचा दिवाळी दसरा, तिचे भेटायला येणे त्याचा दिवाळी दसरा. कुणी ऐकला का सांगा, कुणी ऐकला का सांगा, कधी बापाचा हंबर. लेक सोडताना घर, लेक सोडताना घर, त्याचे फुटते अंबर. काळजाचे त्याच्या तेव्हा, काळजाचे त्याच्या तेव्हा, होय असे पाणी पाणी. एकांतालाच कळते, एकांतालाच कळते बाप लेकीची कहाणी, बाप लेकीची कहाणी, बाप लेकीची. माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माया रोज शिकविते असा संस्काराचा धडा, माय घरात भरते अशी आयुष्याची शाळा, माय जोडते मानस, माय पेरते जिव्हाळा, तिच्या भाबड्या मनाचा, तिच्या भाबड्या मनाचा काय घ्यावा पडताळा, बाळ अंगाला जखमा, तिच्या काळजाला तडा, तिच्या काळजाला तडा, माय अमृताचा घडा, माय प्राजक्ताचा सडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, लेकरांना भरविते माय उपाशी राहून, गर्द सावली ती होते जाळ उन्हाचा साहून, लेकरांना भरविते माय उपाशी राहून, गर्द सावली ती होते जाळ उन्हाचा साहून, तरी सरित मायेच्या कशी काढते न्हावून, तरी सरित प्रेमाच्या नित काढते न्हावून, कधी ओलावून देई माझ्या डोळ्यांच्या या कडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा, माय माती क्षमाक्षील, माय आभाळाची ओल, माय ईश्वराचे बोल, माय शब्द अनमोल, तीच आधार होऊन कशी सावरते तोल, तूच आधार देऊन जगी सावरते तोल, माय मायेचे हो सुख खडी साखरेचा खडा, माय रोज शिकविते मला जीवनाचा धडा. या सगळ्या
एक दिवाळी होती सगळे सोबत असायचे, तीही एक दिवाळी होती सगळे सोबत असायचे, चेहरे ते वेगळे जरी सगळे सारखे दिसायचे. खरेदी करायला सगळे आम्ही मिळून जायचो बाजारी, नातीगोती तर असायचीच आणि असायचं शेजारी. शेजारच्या त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला, शेजारच्या त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला, आणि माझी आई तर ठरलेलीच त्यांच्या चकल्या काढायला, आणि माझी आई तर ठरलेलीच त्यांच्या चकल्या काढायला. फराळासाठी अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची, वेगवेगळी चव फराळाची आमची दिवाळी खुलवायची. नाही स्पर्धा नाही शर्यत ना कसली बरोबरी, नात्यांचा तो उत्सव नुसता जणू मेळे घरोघरी.
मला आठवतंय, मी आणि आई जेव्हा दिवे लावायचो, पहिला दिवा आमचा आम्ही अंधारात ठेवायचो. पहिला दिवा आमचा आम्ही अंधारात ठेवायचो. इतका व्हायचा लख प्रकाश नसेल जितका मंदिरातही, इतका व्हायचा लख प्रकाश नसेल जितका मंदिरातही. अंगणातले दिवे खरोखर लागायचे हो अंतरातही, अंगणातले दिवे खरोखर लागायचे हो अंतरातही. आजही होते दिवाळी, फक्त घरात असतात लोक चार, कंदील लागतो दारी तरी आणि फटाके तर उडतात फार. एकमेकांच्या घरी जायची नसते कुणाची इच्छाही, एक मेसेज टाकला की पोहोचून जाता शुभेच्छा आहे. एक मेसेज टाकला की पोहोचून जाता शुभेच्छाही. शेजारच्या काकूही शिकल्या आता चकल्या काढायला, माझ्या आईची आता गरज नाही. शेजारच्या काकूही शिकल्या आता चकल्या काढायला, आणि माझ्या आईला तर इंटरेस्ट नाही आता फराळ करायला, आणि माझ्या आईला तर इंटरेस्ट नाही आता फराळ करायला. कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे ते सोहळे, कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे ते सोहळे, फराळातही आले आहे.
आता कुठे माझा तिरंगा आकाशात फडकत आहे, आता कुठे माझा तिरंगा आकाशात फडकत आहे, केशरी श्वेत हिरवा रंग आकाशात धडकत आहे. मला वाटतं आपल्या देशात लोकशाही रुजत आहे, मला वाटतं आपल्या देशात लोकशाही रुजत आहे, राज्यकर्त्यांची आदला बदली खुर्ची मात्र झिजत आहे. मला वाटतं आपल्या देशात लोकशाही रुजत आहे, राज्यकर्त्यांची आदला बदली खुर्ची मात्र झिजत आहे. एक मालिका स्वातंत्र्याच्या अध्यायाची संपत आली आणि देशातल्याच लोकांनी देश खायला सुरुवात केली. नाजूक हातात तुझ्या नाजूक हातात सखे चुडाही नाजूक, माझी नजर भाऊक त्याला सारेच ठाऊक, तुझ्या नाजूक हातात तुझ्या चुड्याचा दिमाख नाही चालणार राणी, हात हातात घेताच वाजे कर बैमानी, आढ्यावर चाग थेंब, आढ्यावर चाग थेंब तस तुटत या मना, जशी पिचते बांगडी तस पिचत या मना, तुझ्या हातातला चुडा सखे असा खुणावतो, तुला मिठीत घेतो मी बिचाऱ्याचा जीव जातो. सारा रंगायाच्या आधी असा उधळ तोडाव, म्हणूनच सोनखाची चुड्यावर केले घाव. म्हणजे महिलांच्या
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.